शहाद्याजवळील दराफाटा इथं आयशरला हुंदाई कारनं दिली जोरदार धडक, सुदैवानं जीवितहानी टळली. शहादा शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या दराफाट्याजवळ रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या आयशर वाहनाला रात्री 9:30च्या दरम्यान ब्राह्मणपुरीकडून येणाऱ्या भरधाव वेगाने येणाऱ्या हुंदाई कारनं जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की हुंदाई कारचा अक्षरशः चक्काचूर झाला होता. तरी सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसल्यानं अनर्थ टळलाय. कार चालक अजूनही बेपत्ता आहे. अपघात इतका जोरदार होता की कारचे पुढचे भाग पूर्णपणे निखळलेत. मात्र कारमध्ये एअरबॅग वेळेवर उघडल्यानं चालकांनी कारमध्ये बसलेल्या व्यक्तींचा जीव थोडक्यात बचावला. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नागरिकांनी तत्कालीन मदतीस धाव घेतली. पोलिसांना माहिती पडताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. उभी असलेल्या आयशर वाहनाबाबत संबंधितांवर कारवाई होणार का याबाबत चौकशी सुरू आहे. तसेच रस्त्याच्या कडेला दीर्घकाळ वाहन उभे ठेवणे हे अपघाताचं कारण ठरू शकतं, याकडेही वाहन चालकांचं लक्ष वेधलं जात आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, शहादा.